नमस्कार, जय भीम मित्रांनो. आज आपण पाहूया गोमाशी बौद्ध लेणी. माझं सौंदर्य कधी पाहिलेच नसेल, माझा अनुभव कधी घेतलाच नसेल, माझ्या कुशीत कधी येऊन पहा, कधी मलाही तुम्ही जवळून पहा. एक अनामिक कवी. वरील ओळीप्रमाणे निसर्गरम्य ठिकाणी लेण्या व त्याच्या शेजारी असणारे धबधबे पाहायला जायचे म्हणजे दुग्ध शर्करा योग असतो. महाराष्ट्रातील अनेक लेण्या या निसर्गाच्या सानिध्यात आहेत. त्यामधील काही लेण्या या आजही अपरिचित असून त्यांची आता मंदिरे झाली आहेत. भारतातील लेण्यांना ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. पावसाळ्यात जेव्हा लेण्यांच्या आजूबाजूचा परिसर हिरवागार होतो तेव्हा लेण्यांना भेट देणे अधिक महत्त्वाचे असते, कारण आपल्याला लेण्यांसोबत धबधबे व निसर्गाचा आस्वाद व काही ठिकाणी ट्रेकिंगचा आनंद देखील घेता येतो. अशाच एका अपरिचित लेणीच्या शोधात आम्ही दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकजूट लेणी अभ्यास प्रचार समूह महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केलेल्या अभ्यास दौऱ्यात वीस लेणीप्रेमी सहभागी झालो होतो. ती लेणी म्हणजे गोमाशी बौद्ध लेणी. ही लेणी पाली सुधागड येथील नेणावली बौद्ध लेणीपासून नऊ किलोमीटर अंतरावरील गोमाशी या गावात आणि चौल बंदरातून नागोठणे खाडी मार्गे बोरघाटातून मावळात जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गावर आहे. हा मार्ग बोरघाटाच्या दक्षिणेकडील ताम्हाणे घाटातून जात असून लेणीच्या जवळच सरस्वती नदी वाहते. या लेणीचा शोध अठराशे एकोणनव्वदमध्ये इंग्रज अधिकारी रेव्हरंड जे ई ॲबॉट यांनी लावला व त्यांनी त्यावरील एक छोटा लेख अठराशे एक्क्याण्णव साली प्रकाशित केला. अभ्यासकांच्या मते या लेणीचे काम पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात हीनयान परंपरेत करण्यात आले होते, परंतु काही कारणास्तव अर्धवट राहिले होते. नंतरच्या काळात म्हणजेच सहाव्या सातव्या शतकात महायान परंपरेच्या अनुयायांनी ते ताब्यात घेतले व त्यांनी बोधिवृक्षाखालील बुद्धांची काळ्या बेसाल्टपासून कोरलेली भूमिस्पर्श मुद्रेतील मूर्ती जवळपास दोन पॉईंट चार मीटर उंचीची स्थापित करण्यात आली आहे. लेणीत फक्त एकच कक्ष असून आणखी दोन कक्ष कक्ष कोरण्याचे काम सुरू झाले होते, परंतु ते कधीही पूर्ण झाले नाही. बुद्धमूर्ती ज्या शैलीवरून असे सूचित होते की नंतरचा काळ हा सहाव्या शतकाच्या उत्तरार्धापासून ते सातव्या शतकाच्या मध्यापर्यंतचा असू शकतो. गोमाशी येथील बुद्ध प्रतिमा ही नंतरच्या महायान काळात अशा संपर्काचा एकमेव ज्ञात भौतिक पुरावा आहे.
बौद्ध धर्मातील सर्वात महत्त्वाच्या मुद्रांपैकी एक असलेली भूमिस्पर्श मुद्रा बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीचे प्रतीक आहे. भूमिस्पर्श मुद्रा बुद्धांचा पृथ्वीला स्पर्श करण्याचा हाताचा हावभाव. भूमिस्पर्श म्हणजे पृथ्वीला स्पर्श करणे. ही मुद्रा बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीसाठीच्या चिकाटी आणि विश्वासाचे प्रतीक आहे. या मुद्रेमध्ये तथागत गौतम बुद्ध डावा हात मांडीवर ठेवून उजव्या हाताची बोटे खाली जमिनीकडे करून पृथ्वीला स्पर्श करतात. याचा अर्थ असा की बुद्धांनी ज्ञानप्राप्तीसाठी पृथ्वीला साक्षीदार मानले. भूमिस्पर्श मुद्रेतील तथागतांची शिल्पे अनेक लेण्यांमध्ये पाहायला मिळतात. आधुनिक काळात स्थानिक लोकांच्या अजाणतेमुळे लोक तिला भृग ऋषीची मूर्ती व सोबत आख्यायिका सांगतात. भारतीय पुरातत्व विभागाच्या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार या जागेला संरक्षित स्मारक दर्जा मिळाला आहे. पण एक प्रश्न नेहमी पडतो की पुरातत्व खातं अशा लेण्यांवर वर्षातून एकदा तरी फिरकत असतील का? कारण त्यांच्या अकार्यक्षमतेमुळेच आजही लेण्यांवर अतिक्रमण होत आहे. आज लेणी संवर्धकांच्या प्रयत्नांमुळे लेणीवरील अतिक्रमण काढण्यात यश मिळाले आहे. तरी पुन्हा मोठ्या प्रमाणात या लेणीवर अतिक्रमण होऊ नये म्हणून सर्वांनी या लेणीवर ज्यावेळी शक्य होईल त्यावेळी जायलाच हवे आणि हा सांस्कृतिक वारसा जपायला हवा. Leni sanwad, Praful Puralkar. जय भीम, नमो बुद्धाय.